मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त फॉलो करा आपल्या फेसबुक पेजला किंवा आपल्या यूट्यूब चॅनलला, आणि सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पाठवत असताना सबस्क्राईब करताना बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. फेसबुकच्या माध्यमातून हजारो लाखो लोकांपर्यंत काही क्षणात जातं, त्याच्यामुळं सगळी वैचारिक माणसं जाती धर्माच्या भिंती तोडून तुम्ही आणि मी भारतीय म्हणून आपण चर्चा करतोय. त्याच्यामुळं सत्ताधारी असो किंवा विरोधक, आपल्याला कुणाचं काही देणं घेणं नाही, पण जो विचाराशी गद्दारी करतो तो महाराष्ट्राचा आणि देशाचा गद्दार असतो आणि गद्दारांचा बाजार उठवण्याचं काम हे तुमचं माझं आहे. लोकशाहीनं आपल्याला तो मूलभूत हक्क अधिकार दिलाय. गद्दारी कुठं नाही, गद्दारी कुठल्या विषयात नाही, गद्दारी कुठल्या लोकांमध्ये नाही, त्या त्या सगळ्या गद्दारांचा बाजार उठवण्याचं काम आपण नेहमी करत आलेलो आहे आणि भविष्यात सुद्धा करणार आहे. आता ते गद्दार सामाजिक असो, वैचारिक असो, राजकीय असो किंवा आर्थिक असो, हे सगळीकडे आता सध्या फिरतायत. कारण लोकसभेच्या अगोदर सुद्धा ते ऍक्शन मोडवर होते. आता विधानसभा निवडणुका येत आहेत आणि माझं स्पष्ट मत आहे, प्रत्येक राजकारणी माणूस तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, सध्या मी पुण्यात फिरतो, मी मुंबईमध्ये गेल्यानंतर पाहतोय की सध्या इच्छुक आमदारांची, भावी आमदारांचे प्रचंड बॅनर्स लागलेत, प्रचंड कटआउट्स लागल्यात, रिक्षावर, होर्डिंगवर, सगळीकडं ह्या इच्छुक स्वयंघोषित कार्यसम्राट भावी आमदारांचे बॅनर पाहून मनाला खरं तर दुःख याचं होतं की जे पूर्वी ब्लॅक कॉलर गुंड होते ते आता व्हाईट कॉलर पुढारी झालेत. फरक फक्त एवढाच झालाय, शोषण फक्त त्यांच्यापासून लोकांचं ज्या पद्धतीनं करायचं ते हे व्हाईट कॉलर गुंड करतच आहेत. तुम्ही मुंबई, पुणे, तिकडं संभाजीनगर, तिकडं नागपूर आणि मग संपूर्ण उर्वरित महाराष्ट्र हे सगळीकडे तपासा, तुम्हाला ते पाहायला मिळेल. मी चर्चा मित्रांनो महत्वाच्या विषयावर करतोय, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं. हरियाणा विधानसभेची तारीख जाहीर झाली आणि ती बदलली सुद्धा. आता एक म्हणजे त्यांनी जे टेंटेटिव्ह प्रोग्राम ज्या पद्धतीनं ठरवलाय आणि ज्या पद्धतीनं निवडणुकीचे बिगुलं वाजतायत, आता अगोदर साधारणतः काहीतरी 1 नोव्हेंबर तारीख होती मतदानाची, ती 4 दिवसानं वाढवून 5 नोव्हेंबर केलेली आहे आणि निकाल मात्र 8 नोव्हेंबरला लागणार आहे. हे मी हरियाणा विधानसभेचं सांगतोय. थोडा प्रवास इतर विधानसभेचा महाराष्ट्राच्या बाहेरच्या आपण चर्चा करत असताना आपण महाराष्ट्रात खरं तर डोकून पाहिलं पाहिजे. आपण महाराष्ट्राचे नेते आहोत, महाराष्ट्राचं नेतृत्व करणारी जनता सध्या राजकारणामध्ये ऍक्शन मोडवर आहे. तुम्ही आम्ही सर्वसामान्य मतदार म्हणून आपली ती नैतिक जबाबदारी आहे की आपण पैसे घेऊन मतदान नाही करायचं, पण मतदानाला जाताना प्रत्येक मतदारांनी आपला मेंदू सोबत घेऊन जायचा, कारण समोर जी उमेदवाराची यादी असते तुम्हाला गोंधळून जाणारी असते. कारण बबल्या तुम्ही त्याला एका पक्षात पाहिलं असतं, बबल्या कधी बबड्या होतो आणि बबड्या कधी पक्ष बदलतो तुम्हाला माहित नसतं, पण बबड्याला तिथं किंमत दिलं नाही म्हणून तो पण पक्ष सोडतो, बबड्या तिसऱ्याच पक्षात जातो. बबड्याचा बबलू कधी होतो हे अजिबात कळत नाही. बबलूला तिकीट देईपर्यंत बबलूचं नाव यादीमध्ये असतं, पण बबलू अचानक काहीतरी गडबड केलेली असते किंवा नेतावरचा अचानक गडबड करतो आणि बबलूला नंतर बाल्या करून टाकतात, त्याचा गेम करतात, त्याला तिकीट मिळू देत नाही आणि मग तो पैसे देऊन पक्षाला बसलेला असतो, निधी देऊन, आणि मग सगळे खाऊ खोजाव बत्ती बुजाव अशी अवस्था सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची आहे. मित्रांनो, विनंती एवढीच आहे की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपण कनेक्ट राहण्यासाठी. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकाची तारीख का जाहीर होत नाही? महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या प्रशासकीय यंत्रणेची तयारी सुरू नाहीये का? बर, त्यांना काही प्रॉब्लेम आहे का? त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही का? सगळं आहे. लोकसभा वाजवली त्यांनी तर विधानसभेचं काय घेऊन बसलंय? 48 लोकसभा होत्या, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरणं त्याने ते ऑलरेडी काम ते केलेलं आहे. सेटअप ऑल रिस्पेक्ट सगळा त्यांच्याकडे रेडी आहे, त्याला फक्त ऍक्शन मोडवर कन्व्हर्ट करायचं. लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं झालं, त्याच्यानंतर अगोदरच बदलापूर प्रकरण झालं. सरकारला जे क्रेडिट घ्यायचंय आणि मतामध्ये त्यांना जे रूपांतर करायचंय, घटना इतक्या डेंजर घडतायत महाराष्ट्रामध्ये की सत्ताधारी सत्तेत असून सुद्धा त्यांना हाताला काही लागत नाही. आणि त्याच्यात महत्वाची जी सहयोगी पक्षातले सहयोगी नेते जे असतात सोबत कोण बसलंय ते बघून जर ज्यांना उलटी होते, आपोआप महाराष्ट्रातलं जे मानवी मन आहे ते बरोबर डायव्हर्ट करण्याचं काम या सगळ्या माध्यमातून होतंय. होतंय म्हणजे होतंय, कारण दुसरा त्याला ऑप्शनच नाहीये. एक गोष्ट एखादा नेता बोलून जातोय नाही जातोय, लगेच दुसऱ्या दिवशी तो शेतकऱ्याची लायकी काढतोय. आता मला सांगा, असं जर केलं तर सत्ताधाऱ्यांना कोण मतदान करणार आहे का? सत्तेच्या मस्तीपुढे, खुर्चीच्या लोभापुढे आणि आपल्या निष्क्रियतेपुढे बाप बडा न भैया सबसे बडा रुपया म्हणून टोकन देऊन जे मंत्रिपद ज्या ज्या लोकांनी घेतले किंवा जे जे पद त्यांच्याकडे आहेत सिनियरिटीनुसार, ती सगळी डेंजर झोनमध्ये आहेत. म्हणजे ते निवडणुकीला आता भविष्यात निवडून येतील की नाही ह्याची गॅरंटी त्यांना तर नाहीच नाही, मतदारांना सुद्धा नाही. असं असताना म्हणजे निवडणूक प्रक्रिया एका बाजूला आणि राज्याची धोरणं दुसऱ्या बाजूला, हा सगळा विसंगतीचा खेळ झाला. भावनिक राजकारण केलं जातंय, धर्माचं राजकारण केलं जातंय, लव जेहादच्या गप्पा मारल्या जातात, विद्वेषाच्या पोळ्या भाजल्या जातात, हे सगळं महाराष्ट्रात होतंय. फक्त टार्गेट मिशन इन विधानसभा 2024, बाकी काही नाही. आता मला त्याच्या पुढे जाऊन म्हणायचंय की योजना तुम्ही आणल्या किंवा तुम्ही मार्केटिंग केली, तुम्ही सगळं हे झालं, आरक्षणाचा प्रश्न सोडवू शकले का? आरक्षणाचा प्रश्न 10% मराठे झालेत का खुश? काय झालंय त्यांचं? हे आपले धनगर समाजाचे ST आरक्षण द्या म्हणून बसले होते, बसलेत आणि भविष्यात संघर्ष करतील. झाली का त्याच्यावर चर्चा? आरक्षणाचा विषय बाजूला. डेव्हलपमेंटच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत तर प्रशासक असल्यामुळं, प्रशासकीय यंत्रणा त्यांच्या ताब्यात असल्यामुळं ते सगळे बाप झालेत. ते अजिबात कुणाला मोजायला पण तयार नाही. हा झाला एक मुद्दा. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक महानगरपालिकेतल्या तर नगरसेवकाला पण वाटतंय मी आता आमदारच झालो पाहिजे. जे चेले चपाटे प्रत्येक पक्षातले जे जाडे भरडे कपडे घालून वाईट पुढं पुढं करणार असतात, उगाच दादापाशी जायचं, दादांच्या कानात बोलल्यासारखं करायचं, ताईपाशी जायचं, ताईच्या कानासोबत बोलायचं, किंवा साहेब आले कुठल्याही पक्षाचा साहेब जे आपले 1 2 3 4 नंबरचे नेते असतील त्यांच्यापाशी जायचं, कुचकुच करायचं, काहीतरी कानात बोलायचं, विषय संपला, फोटो काढायचं, व्हायरल करायचं स्वतःनेच आणि मग गप्प बसायचं. कधी किती लाईक येतात, किती कमेंट येतात. ही जी मानसिकता आहे ती राज्यकर्त्यांची झाली. म्हणून कदाचित म्हणजे समजा एखादा उदाहरण घ्या, विधानसभा निवडणूक महाराष्ट्रामध्ये आहे, मग उदाहरण पुणे शहराचं घेऊया. पुणे शहरातले ज्वलंत विषय कशाचे आहेत, मग तिथल्या विधानसभेच्या एखाद्या उमेदवाराचं काय मत असतं? मत काहीच नाहीत, आमदारापर्यंत सामान्य जनता पोहोचू शकत नाहीत असे आमदार आहेत. आता काहीही करा, त्यांनी मताला 1 लाख रुपये जरी वाटले तर ते निवडून येणार नाहीत, हेही वास्तव आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं वास्तव म्हणजे गुडघ्याला बाशिंग मानणारे जे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फळीतले नेत्यांचा आता जो काही पीक आलंय ना मार्केटमध्ये, आहा हा हा, प्रत्येकाला आमदार, प्रत्येकाला नगरसेवक, प्रत्येकाला एखादी स्टँडिंग, याच्याच स्वप्न आणि याच विषयांनी सगळे त्या ठिकाणी प्रयत्न करतात. इतकं दुर्द म्हणजे डेंजर ह्यांचं रॅकेट सुरू आहे. पण सगळ्यात महत्वाची माझी चर्चा इथून पुढच्या 2-2.5 मिनिटाचीच आहे फक्त. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो सबस्क्राईब करा. संतोष शिंदे जे बोलतोय ते खरंच सांगतोय. उद्याची जी विधानसभा आहे 100% सध्याचं विद्यमान युतीचं सरकार, शिंदे फडणवीस पवार सरकार हे डेंजर झोनमध्ये आहे. म्हणजे सकाळ किंवा अजून कोणाचा तरी सर्वे आला होता, त्याच्यामध्ये मी तर पूर्ण माहिती वाचली सुद्धा नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे, सर्वे काही पण येतील हो, सर्वे द्यावे पण लागतील. ठीक आहे, बोलतो मी तानाजी सावंतांबद्दल सुद्धा. आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इच्छुकांची संख्या एवढी भयानक असल्यामुळे तिकीट द्यायचं कुणाला, मग कुणाला तरी कापलं जाईल. जे 2-3 टर्म गाजवलेत त्यांना आता घरचा रस्ता किंवा इतर ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करतील. संधी तर नवीन लोकांना द्यावी लागेल. आणि ह्या सगळ्या संधीच्या ह्याच्यामध्ये त्या त्या मतदारसंघातली जी महत्वाची पॉइंट ऑफ म्हणजे काम आहेत किंवा जी गरजेचे आहेत त्याच्याकडे 100% दुर्लक्ष आहे ना. किती दिवस आता हे प्रशासक नावाची ओबीसीच्या आरक्षणाचं काय प्रश्न मिटेना, असंख्यच. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था थांबून आहेत. आता महापालिकेचा आयुक्त आणि झेडपीचा सीओ इतके मस्तवाला आणि मालामाल झालेत, तुम्ही कल्पना पण नाही करू शकणार. असंच लटकून बसायचं काय? त्यांना आमदार व्हायचं आणि ज्यांनी प्रचंड बॅनर, त्याचा वाढदिवस म्हणजे आयुष्यात एखाद्या उमेदवाराचा, आता मी उद्या तर सगळं शूट करायलाच बाहेर पडणार आहे, इतके बॅनर लावले त्या विधानसभेच्या इच्छुकांचे, बापरे ह्यांचे चेहरेत ना ते असे कोमेजलेले, ते बघूनच ह्यांचा राग येतो की अरे काय कुणीकडे चाललाय महाराष्ट्र माझा. ज्या ज्या चुकीच्या घटना घडतायत त्या तर दुर्दैवी आहेतच. आणि काही वाचाळवीर, ज्या काही वाचाळवीरांनी विष कालवणारी स्टेटमेंट करतात ते तर अजून वेगळे आहे. उदाहरण आहे ना तुमच्याकडं, मंत्री तानाजी सावंत, कुठल्या खात्याचे मंत्री मला माहित नाहीत, कुठल्या तरी खात्याचे मंत्री आहेत तानाजी सावंत, त्यांचं असं म्हणणं आहे आणि त्यांचा असा समज पण आहे जो त्याने राष्ट्रवादीबद्दल उलट्या येण्याचा बोलून दाखवला. आणि आज तर त्याने हाईटच केली की शेतकऱ्याचीच अवकात काढून टाकली. खरं तर सरकार किती म्हणजे बेदखल आहे. आतापर्यंत उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी कारवाई करायला पाहिजे होती, ह्यांना घरात बसवायला पाहिजे होतं, यांचा राजीनामा घेतला पाहिजे.
सत्ताधारी तिन्ही पक्षाला महाराष्ट्रातली जनता शेतकऱ्याचा अपमान केल्यामुळं मतदान करणार नाही असं लोक फोन करून सांगतात. अरे पिकालाच हमी भाव नसेल, काही न्यायच मिळत नसेल, तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी होतात त्या किती संशयास्पद आहे हे मला म्हणायचं. म्हणून विधानसभा निवडणूक महाराष्ट्राची जाणीवपूर्वक पुढं पुढं ढकलणं, टाळणं याच्या मागं फार मोठं षडयंत्र असू शकतं. एवढे विधानसभेच्या म्हणजे मतदारसंघातले मी तर 2-4च मुद्दे फक्त चर्चा केली, मी मतदारसंघाचं नाव सुद्धा घेतलं नाही. पण ही जी काही 2-4 मुद्दे आहेत ती स्पीडमध्ये पुढे घेऊन कोण जाणार आहे की नाही? जर ते पुढे नाही घेऊन गेले ते तसेच कागदात, नंतर फाईलमध्ये, नंतर बंद कोठडीमध्ये जातील, मूळ विषयाला बगल दिली जाईल आणि म्हणजे दिली जाईल आणि महत्वाच्या घटनात्मक विषयांना विनाकारण दुर्लक्ष केलं जाईल असं मला वाटतं. राहिला शेवटचा माझा 1 मिनिटाचा मुद्दा, तर हे सगळं करण्यासाठी कार्यकर्ता नावाचा एक जिवंत कारखाना सध्या बऱ्यापैकी सगळ्या जणांकडे बंद आहे. केडर बेस कार्यकर्त्यांचा प्रचंड वनवा आहे. केडर बेस कार्यकर्त्याशिवाय संघटन मोठं होत नाही आणि संघटन वाढणार पण नाही. पण कुरघोडी करणारी लोक, विष म्हणजे टंगडे टंगडे घालणारी लोक जास्त असले की आप म्हणजे म्हणजे आपण किंवा आपण सगळे हे नामनिराळे राहतो, इथं मात्र फार गफलत होते. लढणाऱ्यांना लढण्याचंच बळ दिलं पाहिजे आणि काम करणाऱ्यांना काम करण्याचं बळ दिलं पाहिजे, तरच शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्य जसं उभं राहिलं तसं आत्ता सुद्धा राहील. अन्यथा ही जी जातीवादी मंडळी आहे हे सोयीनं सगळ्यांना वापरून घेतात, त्यांना सगळ्यांची गरज आहे आणि आपल्याला सुद्धा त्यांची गरज पडू शकते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, शुभरात्री. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त.